नमस्कार मित्रांनो, तर आज आलो आहे संध्याकाळी ब्लॉग घेऊन मित्रांनो. तर आलो आहे रानामध्ये आज. तर ह्या साईडनं आपलं पाठीमागं गहू आहे मित्रांनो. तर आपले इंस्टाग्राम स्टार आलेत सोबत. मी म्हणलो चला ह्या गाडीवर आलो आहे. तर संध्याकाळी फेरफटका मारायला आलो आहे मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आता गहूला एकच पाणी लागणार आहे मित्रांनो. तर दिवस मावळत चाललं आहे ना, आपल्या शेजारीचं तिकडं ऊस बी चालू आहे, त्याच्यामुळं आलो आहे मी. प वानराने काय केलं मित्रांनो, ते वानराने भरपूर हे केलं आहे त्याच्यामध्ये. तर याला एक पाण्यामध्ये येऊन जाते आता हे हे लास्ट आणि बेस्ट पाणी आहे याला. ती ज्वारी लागणार एक दोन पाणी फक्त. तर आपले कॅमेरामन इकडं इंस्टाग्राम स्टार, चला इंस्टाग्राम स्टार तिकडं जायचं का आता? ठीक आहे. असे मित्रांनो गावाकडचं वातावरण, गाडी बैल असे बा. तर ब्लॉग बघत राहा. असं गहू आता एक एक पाण्यावरच राहिलेत गहूचं वातावरण. एका पाण्यामध्ये निघतं हे बी गहू आता. त्या साईडनं मशीन चालू आहे बा ऊसाची. इकडे नवीन लागवड केली आहे आमच्या शेजारी माणूस आहे, ते पण त्या साईडनं चालू आहे मशीन. समजा त्यांचं ऊसच लागवड आहे, ही नवीन लागवड आहे खालची. सौर ऊर्जा पाठी आपल्या चुलत भावाची अशी मशीन चालू आहे. असं चालू आहे मित्रांनो मशीनचं. लास्ट ऊस राहिला होता आमच्या साईडनं. इकडं बापूराव वाधुडे.
खाली घ्यायचं म्हणजे चाललं
हे कोणत्या कारखान्याला चालू आहे आता?
सांगा मग.
सागरला?
हो. जाऊ दे म्हणलं, मग यायला कुठं बसायचं पाच टाइम कुठं राहणार आ हो.
हो काय ते तिकडचे जाणार असेल ना त्या साईडचं? यंदा ठेवायचं काय याला?
नाही हो, दुरूच आहे ना.
दुरीच आहे का?
गेल्या वर्षी पाणी नव्हतं पुरलं ना, आता लय ऊस आला.
हो हो. आणि हे काय करणे आता हे?
दीड हजार.
दीड हजार?
हो. आणि तुडीवाले तर काही मागत नाही.
हो ना.
पुढं टाक याच्यामध्ये, पुढं याच्यामध्ये टाक ना त्याला.
हा? हो नाही कसं
हे बरं झालं लाईट गेली ना आता, त्याच्यामुळे जरा.
हा लय जमलं ते नाही लय गोळा.
हा, नाहीतर फ्यूज काढलं क- काढायचं हे झालंच ना.
हा ना, काय सांगा बरं सर, त्याला मी फोन लावला तर ते मला पवार साहेबाला फोन लावा.
त्या साईडनं भरणं चालू आहे मित्रांनो. असं भरावं लागतं त्याला, वडावं लागतं. नाही बी त्यांचं नवीन लागवडी, गावाकडचं वातावरण मित्रांनो. ही नवीन आता पांधन रस्ता चालू आहे, त्या ऊसामुळं लागतंच पांधन रस्ता. तिकडं मशीन चालू आहे आमच्या चुलत भावाची, तिकडं जाणार आहेत आम्ही आता. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. मशीनचं काम झालं आहे मित्रांनो आता. तर पाणी बघा मित्रांनो, तीस फूट झाले आणि इतकं पाणी आहे त्याला. तर अजून वीस फूट काम राहिलं आहे त्याचं, पन्नास फूट काम आहे त्याचं. हे मशीन अजून बी मुरमाड याला, काळा दगड लागला नाही का अजून. असे मित्रांनो मोटर सोडणार आहे खाली, तर मोटर चालू करणार आहे आता. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो.
त्या साईडनं ट्रॅक्टर फसलंय वाटतं तिकडं. दोन ट्रॅक्टर लावणार आहेत त्या साईडनं. तर आता दिवस बी मावळ आहे, तर गावाकडे निघतोय बा. असे गावाकडचं वातावरण. ते आपले इंस्टाग्राम स्टार पुढे गेलेत बा. असे गावाकडंच ही मजा असते. तर इकडं कॅमेरामन आपलं. त्याच्यानंतर ते ट्रॅक्टर तिथं फसले बहुतेक, दोन ट्रॅक्टर लावणार आहेत. आहे का, दोन ट्रॅक्टर लावलं आहे तिथं. एक मागं टेलर राहिलं यांचं त्यांच्यावाले, ते भरून येणार आहे बा. तर ते निघाले, दोन लावल्यावर निघाले. आपले इंस्टाग्राम स्टार तर काय पुढं पुढंच पुढं लागले तो. हो स्टार, स्टार स्टार ऐकायला बी तयार नाहीत. हे पांधन रस्त्याचं काम आम्हीच घेतलंय, तर चालू करायचं बा त्याला बी. इकडं मशीन चालू आहे बा, ह्या साईडनं मशीन चालू आहे बा. तर ब्लॉग बघत राहा. तर मित्रांनो चाललो आहे आता गावाकडं, जरा अंधार बी पडले बा. तर त्या साईडनं मागं मशीन चालू आहे बा. तर आमचे शेजारी होते, त्यांनी बोलवलं होतं बा. तर चॅनलवर कोणी नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल. तर धन्यवाद.